Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. यानिमित्त विविध उपक्रम विविध ठिकाणी राबवले जात आहेत. असाच एक आगळा वेगळा उपक्रम टीम आयआयबीनं यावर्षी राबवला. यामध्ये विद्यार्थ्यांना अभ्यासात रुची निर्माण व्हावी, त्यांनी शिकून स्वतःला, कुटुंबाला, पर्यायानं राष्ट्राला समृद्ध करावं, हाच यामागचा हेतू असं टीम आयआयबीनं सांगितलेलं आहे. एम्पॉवरिंग नेशन थ्रू एज्युकेशन हे ब्रीद घेऊन आयआयबी मागील 25 वर्षांपासून विद्यार्थ्यांसाठी कार्यरत असल्याचंही सांगण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्यभर खडतर ज्ञानसाधना करून विधिशास्त्र, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र या विषयात प्रभुत्व संपादन केलंय. दलित, शोषित, पीडित समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी आपलं आयुष्य समर्पित केलं. पत्रकार, शिक्षणतज्ज्ञ, प्रज्ञासूर्य, विश्वभूषण होते. त्यांनी लोकशिक्षक या नात्यानं अनेक शैक्षणिक कार्य करून आपले शिक्षणविषयक विचार मांडले. महाराज गायकवाड यांनी त्यावेळी प्रतिभावंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची शिकण्याची ओढ पाहून त्यांना आधी न्यूयॉर्कमधील कोलंबिया विद्यापीठ आणि त्यानंतर ब्रिटनस्थित लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स या विद्यापीठांमध्ये शिक्षण घेण्यासाठी शिष्यवृत्ती देऊ केली. या शिष्यवृत्तीच्या मदतीनं आंबेडकर यांनी परदेशातील शिक्षणाला सुरुवात केली. 1915मध्ये त्यांनी पदविका मिळवली आणि 1916 साली National Dividend of India: a Historic and Analytical Study या शोधप्रबंध पूर्ण केला. मात्र भारतीय वित्त आणि चलनविषयी संशोधन करण्यासाठी त्यांना लंडन शहरातून जाऊन अभ्यास करण्याची इच्छा होती, कारण या संशोधनासाठी लागणारं साहित्य आणि संशोधन साधनसामग्री तिथं सहज उपलब्ध होणार होती. केवळ शिक्षण नाही तर समाजोपयोगी युवा घडावा यासाठी विद्यार्थ्यांना आयआयबी मार्गदर्शन करत असते. महाराष्ट्राचा महाब्रँड आयआयबीने नीटच्या निकालात अनेक विक्रम केलेले आहेत. विद्यार्थी केंद्रीय शिक्षण प्रणाली आणि अद्ययावत सुविधा यामुळं महाराष्ट्रच नव्हे तर जवळच्या राज्यातूनही विद्यार्थी आता आयआयबीमध्ये येऊ लागले आहेत. उपक्रमशील शिक्षणातून विद्यार्थी घडवण्याचा निर्धार टीम आयआयबीने केले असल्याचे मुख्य कार्यकारी संचालक दशरथ पाटील यांनी म्हटलं. प्रतिनिधी मदन शेळके.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.